जय सद्गुरू. मी मनीषा, आपलं स्वागत आहे Shivneri Agrofarmमध्ये. मित्रांनो, शेळ्यांना उन्हाळ्यात सुक्का आणि ओला हा चारा आपण टाकायचा आहे. उन्हाळ्यात काय होतं, शक्यतो पाण्याच्या अभावामुळे काही काही ठिकाणी ओला चारा उपलब्ध होत नाही, तर सुक्या चाऱ्यानेही शेळ्यांचं संगोपन चांगल्या प्रकारे होऊ शकते. सुक्या चाऱ्याने तर शेळ्या भरपूर पाणी पितात, पण आपण ओला चारा पण थोडाफार त्यांना उन्हाळ्यात टाकला पाहिजे. उन्हाळ्यात काय, जर चारा उपलब्ध नसेल, मेथी घास म्हणा, दुसरा गवत, हे काय असं उपलब्ध आपल्याजवळ नसतं, तर काय करायचं आहे, वडाचा पाला असतो, तो वडाचा पाला आपण शेळ्यांना टाकू शकता, किंवा उमराचा पाला असतो तो टाकू शकतो, सुबाबळीचा पाला. उन्हाळ्यात असाच पाला आपल्याला मिळू शकतो. उन्हाळ्यात शेळ्यांची ना शेडमध्ये हवा खेळती राहणं खूप महत्त्वाचं आहे. शेडमध्ये असं आम्ही तर हे शेडला अशी पूर्ण अर्धी जाळी मारलेली आहे, बघू शकताय आपण. खाली खाली पत्रा आहे व वरती ओपनच अशी जाळी आहे. उन्हाळ्यात काय होतं मग, त्याच्यामुळे हवा शेडमध्ये मोकळी हवा खेळती राहते, त्यामुळे शेळ्यांना त्रास उन्हाचा काय एवढा जाणवत नाही. उन्हाळ्यात शेळ्यांना शक्यतो आपण 11 ते 4च्या दरम्यान बाहेर न सोडलेलंच बरं, कारण उन्हाने शेळ्यांना उष्मघातकेचा त्रास होऊ शकतो. उन्हाने धाप लागू शकते. धाप लागल्यानंतर शेळी अशी धाप टाकते, लाळ गळते, जीभ बाहेर काढते. हा त्रास केव्हा होतो, जेव्हा उन्हात शेळी जास्त वेळ राहील त्यावेळेस. त्यासाठी 11 ते 4 तर आपण शेळ्या सोडायच्याच नाही. सकाळी लवकर सोडून 11च्या आत कोंडून टाकायच्या, आतमध्ये बांधून टाकायच्या आणि नंतर 4च्या नंतर बाहेर सोडू शकता. त्यामुळे त्यांना उष्णतेचा काही त्रास होणार नाही. फक्त शेडमध्ये उन्हाळ्यात मोकळी हवा खेळती पाहिजे. आणि बंदिस्त शेळ्या असल्या तर मग आपण काही जागेवर चारा घालणार आहे. बंदिस्त असल्यावर जागेवर चारा घातल्यामुळे त्या जागेवर चारा खाणार आहेत, त्यासाठी त्यांना उष्णतेचा काही त्रास व्हायचा काही संपर्क येणार नाही. शेळ्यांना उन्हाळ्यात आपण पाणी भरपूर ठेवायचं, जेणेकरून पाणी असं भरून बादली भरूनच ठेवायची दिवसभर. त्यांना जेव्हा तहान लागेल तेव्हा त्या पितील, कारण आपल्याला पण तहान लागल्यावर आपण सारखं उन्हाळ्यात पाणी पित राहतो. त्यासाठी त्यांना जर आपण बादली भरून ठेवली तर त्यांना जेव्हा तहान लागेल तेव्हा त्या पिणारच आहेत.
उन्हाळ्यात जास्त करून पाण्याचा त्यांना जास्त पाण्याची सोय करूनच ठेवायची. पाणी हे भरूनच ठेवायचं. अशी एक बादली ठेवायची, जिला ताण लागेल ती येईल पिईल. त्यामुळे आपण शेळ्यांना महत्त्वाचं म्हणजे पाण्याची सोय करणं गरजेचं आहे उन्हाळ्यात. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.